जय Hanuman. शक्ती आणि बुद्धीचा सर्वोत्तम संगम असणाऱ्या हनुमानाची जयंती आज मंगळवारी 23 एप्रिल 2024 रोजी साजरी केली जात आहे. चैत्र शुद्ध पौर्णिमेला अंजनी मातेच्या पोटी हनुमानाचा जन्म झाला. त्यामुळे चैत्र शुद्ध पौर्णिमा Hanuman jayanti म्हणून साजरी केली जाते. हनुमानाला मारुती, bajarangbali, रामभक्त, आंजनेय, महावीर, पवनसूत, पवनपुत्र, केसरीनंदन अशा अनेक नावाने संबोधले जाते. हनुमानाचे शस्त्र गदा हे आहे. हनुमानाला मारुती म्हणण्याची पद्धत केवळ महाराष्ट्रामध्येच आढळून येते. हनुमानाला शेंदूर, तेल, रुईची पाने, फुले अर्पण करण्याची परंपरा आहे. हनुमानाला महादेव शिवशंकरांचा अवतार मानले जाते. दशरथाच्या राण्यांप्रमाणेच तपश्चर्या करणाऱ्या अंजनीलाही पायस, ज्याला आपण खीर म्हणतो, ते मिळाले होते व त्यामुळे हनुमानाचा जन्म झाला होता. मात्र हनुमानाच्या जन्माविषयी काही रहस्य सांगितली जातात. हनुमानाच्या जन्माविषयी विविध मान्यता आहेत. चला तर मग जाणून घेऊया. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हनुमानाचे भक्त असाल तर जय Hanuman आणि जय श्रीराम कमेंटमध्ये नक्की लिहा. तर रामभक्त हनुमानाच्या जन्मस्थळाविषयी नेमकी स्पष्टता नाही. संपूर्ण भारतात हनुमानाच्या जन्मतिथीबद्दल अनेक मते आपल्याला आढळून येतात. उत्तर भारतात आणि दक्षिण भारतात Hanuman jayanti वेगवेगळ्या तारखेला साजरी केली जाते. तामिळनाडू आणि केरळामध्ये मार्गशीर्षात तर ओडिशामध्ये वैशाख महिन्यात पहिल्या दिवशी साजरी केली जाते. वाल्मिक ऋषींच्या रामायणानुसार हनुमानाचा जन्म कार्तिक महिन्यातील कृष्ण पक्षाच्या चतुर्दशीला मंगळवारी झाला. चैत्र महिन्यातील तिथी विजय महोत्सव आणि कार्तिक महिन्यातील तिथी वाढदिवसाच्या रूपात साजरी केली जाते. असे म्हटले जाते की हनुमानाची भक्ती आणि समर्पण वृत्ती पाहून सीतामातेने त्याला अमरत्वाचे वरदान दिले. सूर्याला गिळंकृत करण्यासाठी गेलेला Hanuman इंद्राच्या वज्रामुळे जखमी झाला. या घटनेमुळे वायुदेव अर्थातच हनुमानाचा पिता क्रोधित झाले. अखेर सर्व देवतांनी हनुमानाला अस्त्रे, शस्त्रे आणि चिरंजीवित्वाचे वरदान दिले असेही म्हटले जाते. हनुमानाच्या व्रात्यपणामुळे, खोडकरपणामुळे एका ऋषींनी हनुमानाला शक्तीच्या विस्मृतीचा किंवा शक्ती विसरण्याचा शाप दिला होता. सीता शोधार्थ समुद्र ओलांडून जाण्यापूर्वी जांबुवंतांनी हनुमानाला त्याच्या शक्तीची आठवण करून दिली. मात्र या दरम्यान हनुमंताने बुद्धीची अनेक कामे केल्याचे सांगितले जाते. हनुमानाला ब्राह्मतेज व क्षात्रतेजाचे प्रतीक म्हणून सुद्धा ओळखले जाते. हनुमंताच्या गळ्यातील जानवे हे ब्राह्मतेजाचे प्रतीक असून हनुमंत हा महादेवाचा अवतार असल्याने त्यांना प्रलय करण्याची सामर्थ्य त्यांच्यामध्ये होते असे म्हटले जाते. तसेच rambhakti करताना त्यांच्यात विष्णुतत्व आल्यामुळे त्यांचे स्थितीचेही सामर्थ्य आले. हनुमानामध्ये ब्राह्मतेज व क्षात्रतेज दोन्ही असल्यामुळे युद्धावेळी आवश्यकतेनुसार तो त्यांचा वापर करत असे. महाभारत युद्धात श्रीकृष्णाने हनुमंताला अर्जुनाच्या रथावर स्थान दिले होते. तेव्हा हनुमंताने रथ व अर्जुन यांच्यावर येणारी अस्त्रे व शस्त्रे हवेतच नष्ट केली होती. बुद्धी आणि शक्तीचा संगम म्हणूनही हनुमानाला ओळखले जाते. Hanuman शक्ती सामर्थ्यासाठी जेवढा प्रसिद्ध आहे तेवढाच बुद्धीसाठीही तो प्रसिद्ध आहे. लहानपणी हनुमानाने गुरुकुलात जाऊन अनेक विद्या आत्मसात केल्या. वानरांची युद्ध करण्याची विशिष्ट पद्धतीही त्याने शिकून घेतली. वेद उपनिषद त्याने लहानपणीच तोंडपाठ केली होती. हनुमानाला अनेक भाषा येत होत्या. म्हणूनच राम लक्ष्मणाची खबर काढण्यासाठी सुग्रीवाने हनुमानाला पाठवले होते. तसेच सीतेचा शोध घेण्यासाठी हनुमानाला पाठवण्यात आले होते. त्याचप्रमाणे समुद्र लांघणे, समुद्र सेतू उभारणे, राक्षसांचा नाश, लक्ष्मणासाठी संजीवनी आणणे यातून हनुमानाच्या शक्तीची प्रचिती येते. जन्मताच मारुतीने सूर्याला गिळण्यासाठी उड्डाण केले अशी जी कथा आहे त्यातून वायुपुत्र मारुती तेजत्वाला जिंकणारा होता हे सुद्धा लक्षात येते. Hanuman हा चिरंजीवी असल्याने तो आज देखील अस्तित्वात असल्याची मान्यता भाविकांमध्ये आहे. हनुमानाला लावण्यात येणारा शेंदूर अत्यंत पवित्र मानला जातो. शरीर सौष्ठव कमवण्याची आवड असणाऱ्यांनी हनुमानाची आराधना करावी असे सांगितले जाते. Hanuman स्तोत्र, Hanuman चालिसा म्हणणाऱ्यांना आत्मिक समाधानाची प्राप्ती होते. तसेच साडेसाती सुरू असलेल्या व्यक्तींनी दररोज किंवा किमान प्रत्येक मंगळवारी व शनिवारी मारुतीचे दर्शन घ्यावे असे सांगितले जाते. हनुमानाला शक्ती, स्फूर्ती आणि ऊर्जेचे प्रतीक मानण्यात आले आहे. तसेच Hanuman हा भीतीवर मात करणारा, संकटांना सामोरा जाणारा आणि बलशक्तीचा योग्य ठिकाणी वापर करणारा गुरु आहे. लहान मुलांना प्रेरणा देणारा त्यांचा खरा हिरो हा हनुमानच आहे. जय श्रीराम.